नमस्कार मित्रांनो श्रीरामाच्या वनवासाचे रहस्य चौदा वर्षे का मिळाला वनवास त्यांना तुम्हाला माहिती आहे का भगवान श्रीराम यांना चौदा वर्षाचाच वनवास का दिला होता ज्याप्रमाणे म्हटलं जातं की कोणतीही घटना किंवा कामाच्या मागे कोणते ना कोणते कारण हे नक्कीच असते त्याप्रमाणेच भगवान श्रीराम यांना माता कैकईने कही चौदा वर्षांचाच का वनवास दिला होता तेरा किंवा पंधरा वर्षाचा का नाही मागितला यामागे खूप काही कारण सांगितले जातात प्रसिद्ध कथेनुसार असं म्हटलं जातं की लहानपणी एकदा भगवान श्रीराम माता कैकई बरोबर खेळत होते खेळता खेळता भगवान श्रीरामांनी माता कैकईच्या दोन्ही डोळ्यांना त्याच्या हातांनी त्यांच्या हातांनी बंद केले आणि त्यांना म्हणू लागले माते मी जर तुम्हाला एक वरदान मागितलं तर तुम्ही ते वरदान मला द्याल का माता कैकई म्हणाली तुला जे मागायचं आहे ते माग तू मला अत्यधिक प्रिय आहे मी तुला कसा नकार देऊ तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले असं नाही आधी मला वचन द्या की तुम्ही नाही म्हणणार नाही मी तेव्हाच तुमच्या डोळ्यावरून हात बाजूला करेल माता कैकईने कर मान हलवून हो म्हटले जे मागायचं आहे ते न घाबरता माग तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले माते मोठा होऊन जेव्हा माझा राज तिलक होईल त्याआधीच तुम्ही पिताश्रींजवळ माझ्यासाठी चौदा वर्षाचा वनवास मागा आणि अयोध्येचे सिंहासन भरताला द्या तेव्हा माता कैकई आश्चर्यचकित होऊन म्हणाली हे काय बोलत आहेस राम का मला एवढं मोठं पाप करायला लावत आहेस यावर प्रभू श्रीरामाने माता कैकईला समजावले आणि म्हटले मी पृथ्वीवर भक्तांचा उद्धार करण्यासाठी अवतार घेतला आहे जर मी राज्य करत राहिलो तर ज्या राक्षसांचा विनाश मला करायचा आहे ते जिवंत राहतील आणि माझे जे भक्त माझ्या दर्शनाची आस लावून बसले आहेत त्यांची तपश्चर्या अपूर्ण राहील हॅलो मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा त्यामुळेच भगवान श्रीराम जेव्हा मोठे झाले तेव्हा माता कैकईने राजा दशरथकडून चौदा वर्षाचा वनवास मागितला पण वनवासासंबंधित आणखीनही काही कहाण्या आहेत ज्या प्रसिद्ध आहेत काही लोकांचं असं म्हणणं आहे की भगवान श्रीराम यांनी माता कैकईकडून चौदा वर्षाचा वनवास यासाठी मागायला सांगितला होता की ज्या दिवशी वनवास मागितला जाणार होता त्या त्यावेळापासून रावणाच्या जीवनातील फक्त चौदा वर्षे शिल्लक राहिले होते याबरोबरच या, या संबंधित आणखी एका कथेनुसार एकदा राजा दशरथ आपली राणी कैकईबरोबर फिरत होते त्यावेळी त्यांच्यासमोर बाली आला बालीने राजा दशरथला आव्हान देऊन म्हटले की हे दशरथ तू माझ्याबरोबर युद्ध कर किंवा तुझा राजमुकुट मला दे राजा दशरथ बालीबरोबर युद्ध करण्यासाठी असमर्थ होते हा अपमान माता कैकईला कै सहन झाला नाही मग तिने पुढे जाऊन श्रीराम यांना तो राजमुकुट परत आणण्यास सांगितले आणि प्रभू श्रीरामांसाठी राजा दशरथकडे चौदा वर्षाचा वनवास मागितला त्यामुळे भगवान श्रीराम जेव्हा वनवासाला गेले त्यावेळी त्यांनी अहंकारी बालीचा वध केला पण तरीही काही लोकांचं असं म्हणणं आहे की भगवान श्री, त्या श्री विष्णू यांचे अवतार भगवान श्रीराम यांच्या हातून रावणाचा वध व्हावा म्हणून देवतांनी कैकईची कै दासी मंत्राच्या माध्यमातून कैकईची कै बुद्धी भ्रष्ट केली मंत्राने माता कैकईला कै तिचा पुत्र भरतला राज सिंहासन मिळावे आणि भगवान श्रीरामांसाठी चौदा वर्षाचा वनवास मिळावा यासाठी प्रोत्साहित केले त्यामुळे कैकई कै हे सगळं करताना दिसते याबरोबरच त्रेतायुगमध्ये असं सुद्धा मानलं जात जात होतं की एखादी व्यक्ती चौदा वर्षे वनवासामध्ये राहिली तर तो भविष्यामध्ये कधीही राजा बनू शकत नाही त्यामुळेच माता कैकईने तेरा किंवा पंधरा नाही तर चौदा वर्षाचा वनवास मागितला वनवासादरम्यान भगवान श्रीरामांना खूप कठीण नियमांचे पालन करावे लागले होते असं म्हटले जाते की वनवासादरम्यान त्यांनी कोणत्याही कोणत्याही नगरामध्ये जाणं त्यागलं होतं पूर्ण चौदा वर्षे त्यांना वेगवेगळ्या अरण्यामध्येच भटकत राहावं लागणार होतं वनवासादरम्यान भगवान श्रीराम कोणत्या कोणत्या ठिकाणी गेले पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मणाबरोबर भगवान श्रीराम रथात बसून अयोध्येतून निघाली निघाले सगळ्यात आधी ते तमसा नदीच्या किनारी पोचले त्यावेळी अयोध्येतील सगळी प्रजा त्यांच्या मागेमागे तमसा नदीच्या किनारी आली पूर्ण प्रजा त्यांच्याबरोबर वनवासाला जाण्याचा हट्ट करत होती त्यामुळे ते पहिल्यांदा तमसा नदीच्या किनारी थांबले रात्रीच्या वेळी जेव्हा सगळी प्रजा झोपली होती तेव्हा ते माता सीता आणि लक्ष्मण बरोबर सूर्योदयापूर्वी कोणालाही नस उठवता तिथून निघून गेले त्यानंतर ते त्यांचा मित्र निशाक राजाचे नगर शृंगवेरपूर जवळच्या अरण्यांमध्ये पोचले आणि एक दिवस तिथेच थांबले दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांचा रथ चालक सुमंतला रथ अयोध्याला परत नेण्यासाठी सांगितले आणि पुढचा प्रवास पायच चालू केला पुढे त्यांनी नाव घेऊन गंगा नदी पार केली आणि उरई गावात उतरले तिथून पायी चालत चालत ते प्रयागराजला पोहोचले प्रयागराजला पोचल्यानंतर त्यांनी तिथे त्रिवेणीचे दर्शन घेतले आणि नंतर मुनी भारद्वाज यांच्या आश्रमात जाण्यासाठी निघाले मुनी भारद्वाज यांच्या जवळ पोहोचून त्यांनी राहण्यासाठी चांगल्या जागेविषयी विचारले मुनी भारद्वाज यांनी त्यांना चित्रकूट विषयी सांगितले त्यानंतर भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मण बरोबर यमुना नदी पार करून चित्रकूटला पोहोचले चित्रकूटमध्ये महर्षी वाल्मिकी यांना ते भेटले त्यानंतर मंदाकिनी किनाऱ्याजवळ झोपडी बनवून राहू लागले भरत सगळ्या मंत्र्याबरोबर भगवान श्रीरामांना अयोध्येला परत नेण्यासाठी आला होता पण भगवान श्रीराम यांनी जाण्यासाठी नकार दिला आणि भरतला परत अयोध्येला परत जाण्याची आज्ञा केली चित्रकूटनंतर भगवान श्रीराम दंडकारणी दिशेने पुढे निघाले तिथे पोहचून त्यांनी ऋषी आणि माता अनुसयाची भेट घेतली आणि आता आणि माता अनुसयाचा आशीर्वाद घेतल्यानंतर ते पुढे निघाले तिथे त्यांचा विराट नावाच्या राक्षसाबरोबर सामना झाला श्रीरामांनी त्याचा वध केला भगवान श्रीरामाने त्याच्या वनवासाचे जास्तीत जास्त वर्ष दंडकारण्यामध्ये घालवले आणि तेथे त्यांनी खूप राक्षसांचा वध केला दंडकारण्यामध्येच त्यांची भेट मुनीबरोबर झाली होती ज्यांनी भगवान श्रीरामांना गोदावरी किनारी पंचवटीमध्ये राहण्यासाठी सांगितल्या पंचवटीमध्ये त्यांची भेट जटायूबरोबर झाली होती जठायू पंचवटीमध्ये भगवान श्रीरामांच्या झोपडी बाहेर पहारेकराच्या रूपामध्ये राहिले या ठिकाणीच शूर्पनखा भगवान श्रीरामांचे रूप पाहून त्यांच्यावर मोहित झाली होती त्यानंतर लक्ष्मणाने तिचे नाक कापले होते या झोपडी बाहेरच नंतर रावण त्याचे मामा मारीच्या मदतीने मातासीतेचे अपहरण करून घेऊन गेला होता आणि अपहरणादरम्यान रावणाने पहारेकऱ्याच्या रूपामध्ये असलेल्या जटायूची सुद्धा हत्या केली होती जेव्हा भगवान श्रीराम जखमी जटायूला त्याच्या शेवटच्या क्षणाला भेटले तेव्हा जटायूने भगवान श्रीरामांना सांगितले की रावणाने माता सीतेचे अपहरण केले आहे आणि त्यांना दक्षिण दिशेला घेऊन गेला आहे जटायूचा अंतिम संस्कार करून श्रीराम आणि लक्ष्मण पुढे निघाले आणि तिथे त्यांची भेट माता शबरीबरोबर झाली तिथे त्यांनी माता शबरीने दिलेली उष्टी बोरं खाल्ली तेव्हा शबरीने त्यांना किशमिंदा नरेश बालीचा छोटा भाऊ सुग्रीवचा पत्ता दिला पुढे जाऊन भगवान श्रीराम ऋषीमुख पर्वतावर पोचले आणि तिथे त्यांची भेट सुग्रीव हनुमान आणि जाबव जांबवंत यांच्याबरोबर झाली सुग्रीवबरोबर त्यांची मैत्री झाली आणि सुग्रीवने सुद्धा त्यांना हे वचन दिले की ते माता सीतेला शोधून आणण्यासाठी मदत करतील बालीचा वध केल्यानंतर सुग्रीवला त्याचे राज्य परत देऊन भगवान श्रीराम लक्ष्मणाबरोबर एका पर्वतावर राहू लागले ते तिथे चार महिने राहिले कारण पाऊस चालू झाला होता समुद्र आणि नद्या भरभरून वाहत होत्या पावसाळा संपल्यानंतर माता सीतेचा शोध सुरू झाला आणि समुद्र पार करून हनुमानाने त्यांचा शोध लावला माता सीता लंकेमध्ये आहे ही बातमी श्रीरामाला कळल्याबरोबर ते पूर्ण वानर सेना घेऊन रामेश्वरला गेले तिथे भगवान श्रीरामांनी शिवलिंगाची स्थापना केली आणि म्हटले की हे रामाचे ईश्वर आहे त्यामुळे या जागेला नंतर रामेश्वर असे नाव पडले त्यानंतर त्यांनी वानरसेनेबरोबर एक पूल तयार केला आणि त्या पुलावरून लंकेला पोहोचले तिथे ते नव नुवारा पर्वतावर राहू लागले आणि रावणाबरोबर युद्ध करून शेवटी त्याचा वध केला तर अशी होती भगवान श्रीरामांच्या वनवासादरम्यानची कहाणी मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार